नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic Education seven मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील तिसरा चॅप्टर ब्रिटिश सत्तेचे परिणाम यातील सर्व प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. यामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिला प्रश्न आहे, पोर्तुगीज रिकामी जागा फ्रेश ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याचा सत्ता स्पर्धक उतरले डच. त्यानंतर अठराशे दोनमध्ये रिकामी जागा पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला, दुसरा बाजीराव. तिसरी रिकामी जागा जमशेदजी टाटा यांनी रिकामी जागा येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला, तर मुंबई. त्यानंतर दुसरा प्रश्न, पुढील संकल्पना स्पष्ट करा. मुलकी नोकरशाही. या प्रश्नाचं उत्तर आहे, भारतामध्ये इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. लॉर्ड कॅनिंग याने नोकरशाहीची निर्मिती केली. मुलकी नोकरशाही हा इंग्रजी शासनाचा महत्त्वाचा घटक बनला. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असा नियम त्याने घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्याचे पगार वाढवले आणि प्रशासनाच्या सोयीसाठी त्याने इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशाची जिल्हावर विभागणी केली. जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख असे. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता आणि सुव्यवस्था राखणे यासारखे जबाबदारी असे. अधिकाऱ्यांची भारतीय इंडियन सर्व्हिसेस या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे निवड झाली. नंतर आहे शेतीचे व्यापारीकरण. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असे. अन्नधान्य त्यांना गरजा वापरासाठी आणि गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखूच्या इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकारचा उत्तेजना देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा त्यांना दे नफा देणारी व्यापारी पिके घेणाऱ्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न, इंग्रजांची आर्थिक धोरणे. या प्रश्नाचं उत्तर आहे, प्राचीन काळापासून भारतावर आक्रमणे होत राहिली. अनेक आक्रमण भारतामध्ये स्थायिक झाले. ते भारतातील संस्कृतीशी समरस झाले. त्यांनी जरी येथे राज्य केले तरी भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये मूलभूत बदल केले नाही. इंग्रजांचे मात्र तसे नव्हते. इंग्लंड हे आधुनिक राष्ट्र होते. औद्योगिक क्रांतीमुळे येथे भांडवलशाही अर्थव्यवस्था दृढ झाली आणि त्या अर्थव्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतामध्ये व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. त्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. भारतातील इंग शेतकरी कर्जबाजारी झाले. या प्रश्नाचं उत्तर आहे, नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे अनिष्ट परिणाम ग्रामीण जमिनीवर झाले. शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागले. व्यापारी आणि दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना सारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. या प्रश्नाचं उत्तर आहे, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. उलट इंग्लंडमधून मोठ्या भारतामध्ये येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. तेथे इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असे. त्यामुळे त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर आणि कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिराला कठीण झाले. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले आणि अनेक कारागीर बेकार झाले. त्यानंतरचा न क्वेश्चन आहे तो म्हणजे प्रश्न क्रमांक चार, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये व्यक्ती आणि कार्य. लॉर्ड कॉर्नवॉलिस नोकरशाहीची निर्मिती केली. लॉर्ड बेंटिकने सतीबंदीचा कायदा केला. लॉर्ड डलहौसी दत्तविधेयक नामंजूर केले आणि विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली.
त्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने तुम्हाला इतर विषयांचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलच्या लोगोवरती क्लिक करून तुम्ही तिथून वेगवेगळ्या प्लेलिस्ट पाहू शकता विषयानुसार. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.